नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नारायण नाडगे स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KattaSheticha. आज आपण आलेलो आहे विरगाव येथे उखडू दादार ताडे यांच्या शेतामध्ये. मित्रांनो, या प्लॉटला जवळपास दीड महिना झालेला आहे आणि तुम्ही या प्लॉटची ग्रोथ पाहू शकता कशी झालेली आहे. शेतकरी अतिशय खुश खुश आहे. काय झालेलं आहे, आज आम्ही उशीर आल्या कारणानं शेतकरी हे बाहेर निघून गेलेले आहे, त्यामुळे आम्ही त्यांची मुलाखत घेऊ शकलो नाही. आपण पाहू शकतात या झाडाची ग्रोथ, याची फुलधारणा, यांची फळधारणा कशी झालेली आहे म्हणून सनी पाहू शकता मित्रांनो. मिरचीची साईज, क्वालिटी आणि फुटव्याची संख्यासुद्धा तुम्ही बघू शकता. बघा, जर अशीच आपल्याला मिरच्याची वाढ आणि ग्रोथ करायची असेल किंवा चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर आजच आपण I M C कंपनीचे agro growth booster, seed care आणि ॲक्टिवेटर घेऊन सनी फवारणी व ड्रिचिंग करू शकता. धन्यवाद.